सोमनाथ सूर्यवंशींच्या आईंच जो अर्थ टाहू आहे त्या मृत्यूबद्दल हे कुणीही ऐकलं तर माणसाच्या अंगावर शहारा निर्माण होतो आणि आम्ही त्यांचा रिपोर्ट सुद्धा वाचलेला आहे आजपर्यंत त्यांच्या मृत्यू पश्चात या भारत देशामधले भारताचे नेते येऊन गेलेले आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांनी इथं भेट दिलेली आहे मोठमोठ्या नेत्यांनी ने इथं येऊन भेट दिलेल्या आहेत एवढे मोठे नेते आले गेले परंतु शासनाचा अधिकृत प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील किंवा इथले एस पी असतील ते आजपर्यंत इकडे सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना भेट द्यायला आलेले नाहीत एस पी यासाठी म्हणतोय मी की ज्या अधिकाऱ्याच्या ज्या अधिकाऱ्यावरती इथल्या चळवळीतल्या सर्व नागरिकांचा आरोप आहे त्या अधिकाऱ्याची त्या पोलीस अधिकाऱ्याची हिस्ट्री ही प्रचंड वादग्रस्त आहे त्यांचं त्यांची बॅक हिस्ट्री एवढी वादग्रस्त आहे की त्यांच्यावरती या सर्व बांधवांचा आरोप आहे तेव्हा त्या अधिकाऱ्याला फक्त सस्पेंड करून चालणार नाही तर त्या अधिकाऱ्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही त्यांच्या कुटुंबियाची ही मागणी आहे आणि इथल्या चळवळीतल्या सर्व ही मागणी आहे कारण हा मृत्यू एक संविधानाच्या संविधानाच्या बाबतीमध्ये जी काही घटना घडली ती सर्व माहिती आहे तुम्हाला त्यावरती बोलणं उचित होणार नाही पण एक चळवळीतला कार्यकर्ता एक भटक्याविमुक्त जातीतला कार्यकर्ता ज्याला घर नाही ज्याला दार नाही ज्याला वडील सुद्धा नाहीत तरीही तिन्ही भावंड शिकतायत उच्च शिक्षण घेत आहेत तो लॉच शिक्षण घेत होता आणि जीवनाचा संघर्ष करत करत शिक्षण घेत होता हा सोमनाथ सूर्यवंशी जाण्यानं फक्त कुटुंबाचं नुकसान झालेलं नाही तर त्या समाजाचं त्या प्रवर्गाचं हे नुकसान झालेलं आहे की जो वकील झाल्यानंतर त्या समाजाचा एक चांगला एक सुशिक्षित ज्या आई वडिलांनी ज्या भावानी संघर्ष करून त्याला शिकवलेला होता हे खूप मोठं नुकसान झालेलं आहे तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे तुमचा जिल्हाधिकारी असेल तुमचा एस पी असेल तुमचा पालकमंत्री आहे की नाही माहिती नाही पण तुम्ही ही सगळी जबाबदारी घेऊन या कुटुंबाला सावरण्याची आवश्यकता आहे आणि त्या संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल तो फक्त गुन्हा नाही तर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी शासनाकडे आहे काल सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाने शासनाची जी दहा लाखाची मदत आहे ती परत पाठवली काय वाटतं तुम्ही स्वतः या संदर्भामध्ये मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या यांच्याशी संवाद साधून हा विषय मार्गी लावणार का हे बघा आर्थिक मदत हे त्याच्यावरच सोल्युशन नाही <laughs> आर्थिक मदत तर द्यायलाच पाहिजे यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही परंतु ज्या अधिकाऱ्यावरती यांची शंका आहे त्या अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण गुन्हेगार प्रशासनातले गुन्हेगार खाकी वर्दीतले गुन्हेगार आम्ही सगळ्यांना सरसकट बोलत नाही पण ज्या अधिकाऱ्याची कारकीर्द प्रचंड वादग्रस्त आहे ते ज्या ज्या ठिकाणी होते मग मला सांगितलंय इथल्या कार्यकर्त्यांनी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी भीमा कोरेगाव असो किंवा अजून कुठे त्यांची कारकिर्द असो हो। प्रचंड नांदेड पूर्णा हिंगोली या जिंतूर या ठिकाणची त्यांची कारकिर्द ही प्रचंड वादग्रस्त आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती राहील की त्यांच्यावरती मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करा आणि होता होईल तेवढं या कुटुंबियांना भेट दिली तर ते कुटुंबीय सावरेल त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईच्या वेदना जाणून घ्याव्यात कारण हा प्रसंग बघा सोमनाथ सूर्यवंशीच्या या कोठडीतल्या मृत्यूच्या निमित्तानं परत एकदा मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला मला एका विषयाकडे लक्ष वेधायचं आहे की अंटी अ ब प्रवर्गातल्या ज्या काही विमुक्त जाती आहेत त्यांना विशेष जन्मजात गुन्हेगार हॅबिच्युअल अपेंडर्स ऍक्ट सराईत गुन्हेगार म्हणून जन्मजात ज्यांच्यावरती ज्या जमातीवरती गुन्हेगारीचा शिक्का मारला जातो अशा अनेक सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे अनेक नाव घेऊ नाही पोलीस अधिकारी जेवढे जेवढे जबाबदार आहेत तेवढे मी इतरही असं मी एकाला पकडा आणि दुसऱ्याला सोडा असं मी अजिबात म्हणणार नाही जे कोणी असतील ते सर्व सगळ्यांची नावं सुद्धा आपल्याला कार्यकर्ते देतील त्या सगळ्यावरती मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे उपमुख्यमंत्र्यांनी नोकरी देण्याचं आश्वासन दिलं होतं विजय वाकुडे यांच्या कुटुंबियांची मदतीचा आणि नोकरीचा विषय आहे त्यांचंही ये शिष्टमंडळ भेटलं मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये आणि कालही वाकुडे यांच्या चिरंजीवांचं जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांनाही आश्वासन दिलं की आम्ही ह्यामध्ये लक्ष घालून हवा विषय मार्गी लावू पण अजूनही विषय मार्गी लागला नाही नोकरी नोकरी तर दिलीच पाहिजे त्यामध्ये मी एक कार्यकर्ता आहे कारण त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झाली ती कुठेच भरून निघणार नाही नोकरी तर दिलीच पाहिजे त्यात वाद नाही परंतु आरोपी वरती सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे मग खाकी वर्दीतला असाल आहे म्हणून त्याला जर एक्सक्यूज करणार असाल त्यांची कारकीर्द तपासाना त्यांच्या कारकिर्दी त्यांची कारकिर्द प्रचंड वादग्रस्त आहे मला काही कार्यकर्त्यांचे असे फोन आले की त्यांची प्रॉपर्टी ही सुद्धा खूप वादग्रस्त आहे मग मा असा माणूस जर वर्दीमध्ये असेल आणि प्रत्येक माणसाला जर या भावनेनं बघत असेल हे सामान्य नागरिकाचं संरक्षण करण्यासाठी यांना वर्दी दिली का माणसं सा मारण्यासाठी वर्दी दिली हा सवाल आहे ना आणि त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि त्यांच्या आम्ही बरोबर आहोत आणि एवढे मोठे नेते येऊन गेल्यानंतर सुद्धा या परिस्थितीचं चा गांभीर्य शासन प्रशासनाच्या लक्षात येत नाही का मला वाटतंय त्या जे कोणी आरोपी असतील जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला बीड आणि परभणी या दोन्ही प्रकरणामध्ये कमी असं बीडचं प्रकरण असो किंवा परभणीच प्रकरण असो गुन्हा हा गुन्हा आहे आणि गुन्ह्याला जबाबदार माणसांना शिक्षा झाली पाहिजे असं म्हणणारा मी आहे त्यामुळं सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येकडं शासनानं कॅज्युअली घेऊ नये आर्थिक मदत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजेत वाद नाही परंतु आरोपी मोकाट सुटता कामा नाही तो वर्दीतला असो किंवा बाहेरचा असो कोणाचं फेल्युअर हो आहे असं वाटतं तुम्हाला नाही फेल्युअर पेक्षा प्रशासनानं या गोष्टीत लक्ष दिलं पाहिजे ना आजपर्यंत एवढी लोक येत आहेत जात आहेत आज वीस पंचवीस दिवस झालं धरणे आंदोलन या शहरामध्ये होत आहे तरीही कलेक्टर आणि एसपी येत नाहीत एस ची जबाबदारी आहे ना ज्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यावरती इथली सर्व सर्व चळवळीतले कार्यकर्ते आरोप करतायत पोलीस प्रमुख म्हणून त्यांनी इथं येऊन यांची भावना तर समजून घ्यायची आहे की नाही त्यांना या गोष्टी आहेत ना फेड्युअर आहेत शासन प्रशासनाचं गृहमंत्री किंवा नाही नाही त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि हे याच गांभीर्य ओळखलं पाहिजे जेवढा जास्त दिवस जातील जेवढा जास्त वेळ होईल याला वेगळं स्वरूप मिळायला नको कारण पोलीस डिपार्टमेंट किंवा गृह विभाग सामान्य माणसाच्या हिताचं सा रक्षण करण्यासाठी आहे का माणसं मारण्यासाठी आरोप आहे आज गृह विभागावर किंवा पोलीस डिपार्टमेंट वरती पुढे येऊन सांगितलं पाहिजे विश्वासात घेतलं पाहिजे घटना घडलेली आहे ती तर परत तुम्ही त्या सोमनाथ चौगिवंशीला परत आणू शकत नाही हे सगळ्यांना मान्य आहे पण त्या आरोपीला आरोपी आहे की नाही आरोपीला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल झाला पाहिजे आंदोलन केलं त्यानंतर तुमच्यावरही अंजली नमान यांनी बरेचसे आरोप केले काल काही के के का फोटो कराड आणि त्या कैलास पडे यांच्या सोबत तुमचे फोटो ट्विट केले हा माझा फोटो ट्विट केलाय ठीक आहे माझ्या बरोबरच शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय अनेक आमदार अनेक खासदार आत्ताचे लोकप्रतिनिधित्व करणारे बाप्पा सोनवणे पासून ते सुरेश दासापर्यंत ते क्षीरसागरापर्यंत सगळ्यांबरोबर फोटो आहेत त्यामुळं या सगळ्यांना समान एक एक जेल बनवायला सांगा आणि त्या जेलमध्ये जवड़े जेवढ्या जेवढ्यांचे फोटो आहेत तिथं अंजली दमानी यांना तिथं टाकायला सांगा मला या सगळ्या लोकांचा सहवास लाभल मला या महाराष्ट्रातल्या काय समस्या आहेत सोशल जस्टिस म्हणजे काय या सगळ्या पुढाऱ्यांना मला आतमध्ये बसून एक कार्यकर्ता म्हणून समजावून सांगता येते पाटील म्हणतायत की हे जे हत्याकांड आहे बीडचं आणि परभणीचं राज, राजकारण कोणी आणू नये आरक्षणाचा काय विषय आहे आम्ही जर याच्या आंदोलन करत आहोत तर किंवा आम्हाला टार्गेट करायची काहीच गरज नाही मी त्यांच्या आंदोलनानंतर कितव्या दिवशी आंदोलनाला सुरुवात केली याच्यात राजकारण आणलं कुणी राजकीय लोकांवरती टीका टिप्पणी केल्या कुणी मोर्चाची सुरुवात प्रत्येक जिल्ह्यामध्ये केली कुणी त्यांची मोर्चे मोर्चांची संख्या काढा आम्ही फक्त कालचं पहिलं आंदोलन केलं प्रति मोर्चावरती प्रति मोर्चे एकच केलं तुम्ही आजपर्यंत कुठल्या कुठल्या शहरामध्ये पुण्यामध्ये गेलात तुम्ही पुण्यामध्ये जाता पण भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या गिरी गोसावी समाजातल्या दोन लहान मुलींची हत्या झाली त्या हत्येवरती कुणीही बोलायला तयार नाही म्हणजे विमुक्त जाती जमातीमधल्या दीनदलिता मधल्या आदिवासी मधल्या माणसांच्या जीवाला किंमत नाही का त्यांच्याबद्दल अंजली दमाणी यांना दिसत नाही का त्यांच्याबद्दल शरद चंद्रजी पवारांना गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना पत्र लिहावं असं वाटत नाही का कोण राजकारण करतं कोण राजकारणाचा कोण राजकारणाची उट्टे काढतं सुरेश धसांना त्या अष्टी तालुक्यातल्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड या आदिवासी समाजातल्या एका तरुणाची तरुणा कुठं आहे तू संजय संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड कुठे आहे याचं उत्तर हे लोकप्रतिनिधी देतील का दीनदलित भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांच्या जीवाला किंमत आहे की नाही कुणाचाही जीव जाणं कुणाची हत्या होणं ही माणूसकीला काळीमा फासणाऱ्याच गोष्टी आहेत आम्ही सामाजिक कार्यकर्ते किंवा या सर्व प्रवर्गासाठी लढतो म्हणजे आम्हाला त्या गोष्टीचं गांभीर्य नाही का या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथल्या व्यवस्थेनं आम्हाला द्यावीत धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला अंजली दमान यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा अंजली दमानिया संसनाटी निर्माण करण्या पलीकडे दुसरं काहीही करत नाहीत अंजली यांनी जेवढी जेवढी प्रकरणं काढली तेवढ्या तेवढ्या प्रकरणामध्ये त्याचं पुढं काय झालं हे या महाराष्ट्राला माहित आहे त्यामुळं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन सीआयडी कडून चालू असेल पोलीस डिपार्टमेंट कडून चालू असेल त्यांच्यावर प्रभाव टाकणारी वक्तव्य प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी मीडियामध्ये सनसनाटी निर्माण करणं एवढाच उद्देश अंजलीताई दमानी यांचा आहे जरांग पाटील म्हणतायत की धनंजय मुंडे लाभार्थी ओबीसी नेत्यांना पेटवत आहेत खास करून बीडच्या मुद्द्यावर त्याचं उत्तर त्यांनाच विचारलेलं बरं आम्ही ओबीसी प्रवर्गातल्या भटक्यावी मुक्त जाती जमातीमधल्या दीनदलितांमधल्या लोकांसाठी काम करत आहोत आता इथली घटना झाली यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये एका तरुणाची हत्या झालेली आम्ही दुपारी तिकडे जात आहोत अंजलीताई दमानी यांना सुरेश दासना म्हणावं तुम्ही ह्या नाही जरांगे पाटलांना या, या प्रश्नाचं उत्तर विचाराना त्यांचं काय त्यांना म्हणायचंय ते नक्की त्यामुळे हे बघा आता मी आलोय इथं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी या गोष्टीचं गांभीर्य औचित्य आपण सगळ्यांनी पाळूया आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याऱ्याला आरोपीला सदोष मनुष्यवादाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे यासाठी मी मुख्यमंत्र्यांनाही भेटेन त्यांना स्पेशल बाकी कुठल्याही प्रकरणाशिवाय स्पेशल सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येबाबत मी मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देईन मुख्यमंत्र्यांचं उत्तर ऐकलं असेल सुद्धा मुख्यमंत्र्यांना मी समजावून सांगेन आताचा जो रिपोर्ट आहे हॉस्पिटलचा जो रिपोर्ट आहे तोही मी वाचला मलाही थोडंफार इंग्लिश कळतं त्यामुळं जे पोलीस अधिकारी आहेत जे हत्येला जबाबदार आहेत त्यांच्यावर मी परत परत सांगतोय की सदोष मनुष्यबदाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे